डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक D Y Patil education society, Kasba Bawda व डी वाय पाटील ग्रुप. शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिके, प्रबोधनात्मक फलकांनी सजलेल्या रिक्षा व ऐतिहासिक वेशभूषेत नटलेले बालमावळे अशा वातावरणात कोल्हापुरातील शिवाजी तरुण मंडळातर्फे काढण्यात आलेली मिरवणूक अविस्मरणीय ठरली. हलगी व लेझिमच्या ठेक्यात मिरवणूक मार्ग कडाडला, तर अबालवृद्धांसह महिलांनी मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. उभा मारुती चौकातून छत्रपती शाहू महाराज, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार ऋतुराज पाटील, कृष्णराज महाडिक, मंडळाचे अध्यक्ष सुजित चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीस सुरुवात झाली. हातात भगवे ध्वज व डोक्यावर फेटा घातलेल्या युवकांचा उत्साह अवर्णनीय होता. रिक्षावर प्रबोधनात्मक संदेशाचे फलक लावून मंडळाने प्रबोधनाची परंपरा जोपासली. धनगरी ढोलाच्या ठेक्यावर मिरवणूक पुढे पुढे सरकत होती. ऐतिहासिक वेशभूषेतील बालमावळे घोड्यावर स्वार होते. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाबाई, रणरागिणी ताराराणी यांच्यासह मावळ्यांच्या वेशभूषा त्यांनी साकारल्या होत्या. यावेळी विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, यशराज राजे, वसंतराव मुळीक, आर के पोवार आदी मिरवणुकीत उपस्थित होते. Newsmarathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.